नमस्कार मित्रांनो, माझं नाव रोशन आहे. माझा आता बारावीचा अभ्यास चालू आहे. मी बारावीमध्ये आहे आणि माझी उंची पाच फूट आहे. एक दिवस मी माझ्या जंगल साफ करत होतो आणि मी माझ्या जंगलातला नागाशी थोडी मस्ती करायला लागलो. त्यावेळेस त्याच्यात एक वेगळीच हालचाल होऊ लागली. त्यामुळे मला खूप मजा येत होती आणि मग त्याच्यातून पाणी आलं. असं माझ्याकडून पहिल्या वेळेस झालं होतं. त्यामुळे ही गोष्ट कुणाला सांगू आणि कसं सांगू, त्यामुळे मी थोडा उदास राहत होतो. माझ्या घरात माझे मम्मी पप्पा आणि मी राहत होतो. मला बहीण नव्हती, मी एकटाच होतो. माझा एक काकाचा मुलगा होता, त्याचं नाव विनोद होतं. त्याचं आताच नवीन नवीन लग्न झालं होतं. त्याचं लग्न होऊन एक महिना झाला होता. ते आमच्या बाजूमध्येच राहत होते. नवीन लग्न झालेली वहिनी नेहमी आमच्या घरी मम्मी जवळ बसायला यायचे. ते बघायला खूप सुंदर होते. ते आमच्या घरी आले की मी त्यांच्या त्यांनाच बघायचो. कधी कधी त्यांची नजर पण माझ्यावर पडायची, तेव्हा तेही मला बघायचे. पण त्यांचं एवढं सगळं लक्ष माझ्यावर नव्हतं, कारण की माझ्यापेक्षा विनोद खूप हँडसम होता. वहिनीला वहिनीला खूप सुंदर नवरा मिळाला होता, त्यामुळे कदाचित तिला दुसऱ्या मुलांमध्ये रस नव्हता. ते नेहमी माझ्या मम्मीजवळ संध्याकाळी बसायला यायचे आणि मम्मी भाजीपाला निवडत दोघी गप्पा मारत बसायचे आणि मम्मी नेहमी तिच्यासमोर माझीच गोष्ट करायची आणि मी रूममध्ये अभ्यास करायचो. माझी वहिनी मला वळून वळून बघायचे. एक दिवशी वहिनी माझ्याजवळ येऊन बसून गेले आणि ते बोलू लागले, रोशन कसा आहेस, मजेत ना? ते साडी घालायचे. साडीमध्ये खूप सुंदर दिसत होते. मी त्यांना बोललो, वहिनी साडीमध्ये तुम्ही खूप सुंदर दिसतात. माझा भाऊ तुम्हाला काही त्रास तर नाही देत ना? वहिनी बोलू लागले, हो ना, देतात ना. आणि मग ते हसू लागले. मी त्यांना बोलू लागलो, वहिनी जेव्हा मी लग्न करणार ना तेव्हा मी तिच्यासोबत खूप मजा करणार. माझं बोलणं ऐकून माझी वहिनी जोरजोरात हसू लागली आणि मग हळूहळू बोलू लागले, रोशन तू तर खूप हुशार आहे. मी वहिनीकडे खूप लक्ष देऊन बघत होतो आणि माझं लक्ष त्यांच्या मंगळसूत्रावर पडलं. त्याची डिझाईन खूप सुंदर होती. मी त्यांना बोलू लागलो, वहिनी मला तुमचं मंगळसूत्र बघायचं आहे आणि मला त्यांचं ते पण बघायचं होतं. त्याच बहाण्यातून मला ते सगळं बघता आलं असतं. वहिनी बोलू लागले, तुम्हाला मंगळसूत्र बघायचं आहे? मग त्यांनी साडी बाजूला केली आणि मंगळसूत्र दाखवू लागले. साडी जास्त बाजूला होऊन गेली आणि मला जे बघायचं होतं मी ते बघून घेतलं. मी उभा राहून वहिनीचे आंबे बघू लागलो.
आणि माझी नजर खोलवर गेली. माझी नजर तिथून हटत नव्हती. तेवढ्यात वहिनी बोलू लागले, बस बघितलं? मी त्यांना बोललो, हो, खूप मस्त आहेत आणि खूप मोठे पण आहेत. वहिनी हसत बोलू लागले, हो ना, तुमच्या भावाने खूप मोठे करून टाकले. मी लाजून खाली नजर टाकली आणि तेवढ्यात मी त्यांना बोलू लागलो, वहिनी, तुम्ही माझ्या आईजवळ येऊन बसत जा आणि मला थोडं शिकवत पण जा. माझा अभ्यास थोडा कच्चा आहे. वहिनी बोलू लागली, ठीक आहे, मी रोज येऊन तुमचा अभ्यास घेईल. मला खूप आनंद झाला. वहिनी दुसऱ्या दिवशी आमच्या घरी आले आणि मी त्यांना विचारलं, वहिनी, तुमचं शिक्षण किती झालं आहे? वहिनी बोलू लागले, मी कॉलेज केलं आहे. मग मी त्यांना बोलू लागलो, वहिनी, मग अजून पुढे शिकायला हवं होतं ना, एवढ्यात लग्न का केलं? त्यावर वहिनी बोलू लागली, होय, वयात लग्न केलं की चांगलं राहतं. वहिनी बोलू लागले, तुमचंही वय झालं की आम्ही तुमचं पण लग्न लावून देऊ. तेवढ्यात मी बोलू लागलो, वहिनी, लग्न करून मी काय करू? लग्नानंतर काय होतं मला काय माहिती? त्यावर वहिनी हसू लागले, तुम्हाला लग्न झाल्यावर सगळं काही समजेल. मी त्यांना बोलू लागलो, वहिनी, तुमची लग्नाच्या रात्री काय काय केलं मला सांगा ना. त्यावर वहिनी बोलू लागले, रोशन, तुला आता अभ्यास करायचं वय आहे, तू हे सगळं सोड आणि अभ्यासाकडे लक्ष दे. असं बोलून वहिनी थोडा वेळ बसून ते हसत निघून गेले. एक दोन दिवस झाले, वहिनी आमच्या घरी येऊ लागले आणि मग मी त्यांना तीच गोष्ट सांगितली. त्यावर वहिनी बोलू लागले, रोशन, अजून तुला त्या गोष्टीचा विसर पडला नाही का? मी त्यांना बोलू लागलो, नाही वहिनी, मला तुम्ही सांगा त्या दिवशी काय झालं होतं. मग वहिनी बोलू लागले, ठीक आहे, मी तुम्हाला सांगते. वहिनी बोलू लागले, ती रात्र खूप सुंदर राहते, खूप स्पेशल राहते आणि त्या दिवशी मी आणि तुमच्या भावांनी आम्ही दोघांनी खूप मस्ती केली. तेवढ्यात मी बोलू बोललो, वहिनी, माझ्यासोबत पण तशी मस्ती करा ना. त्यावर वहिनी बोलू लागले, ती मस्ती तुमचं लग्न झालं की तुमच्या बायकोसोबत करणार, तेव्हा तुम्हाला सगळं समजणार. त्या दिवशी रात्री तुम्ही स्वतःहून सगळं समजून जाणार. त्याच्यात काही शिकवण्याचं किंवा मस्ती कशी करायची हे काही सांगावं लागणार नाही. पण मी जिद्द करू लागलो आणि बोलू लागलो, वहिनी, मला शिकवा तुम्ही. आणि मग वहिनी बेडवर गेली आणि तिथे बसली आणि मला आवाज दिला, रोशन, इकडे ये. आणि मग मी तिच्याजवळ गेलो. वहिनी डोक्यावर पदर टाकून बसली होती आणि सांगू लागली, माझा पदर बाजूला डोक्यावरून काढ आणि मग तू माझ्यावर येऊन जा.
आणि समोरचे दोन आंबे आहेत ते हाताने चोड. आणि मी तिचे आंबे चोडू लागलो. मला आंबे चोडताना खूप मजा आली आणि आता माझं केळं पण तयार झालं. वहिनी बोलू लागली, काय झालं, मजा येते ना? मी त्यांना बोलू लागलो, वहिनी आता आंबे चोडून झाले, आता मला सायकल चालवायची आहे, ती कशी चालवू? त्यावर वहिनी बोलू लागली, हळूहळू पायडल मार. आणि मग मी तसं करू लागलो. मला खूप मजा येऊ लागली. तेवढ्यात वहिनी बोलू लागली, अजून थोड्या जोरात. आणि मग मी अजून जोरात पायडल मारू लागलो. वहिनीला खूप मजा येत होती. मी खूप जोरजोरात पायडल मारू लागलो आणि माझ्या टायरमधून आता हवा निघणार होती. मी वहिनीला बोललो, वहिनी आता मी त्या क्षणावर पोचत आहे. तेव्हा वहिनी बोलू लागली, ठीक आहे, जोराने धक्का मार म्हणजे तिथपर्यंत पोहोचून जाईल. वहिनीच्या तोंडातून आवाज निघत होता, कारण की मी खूप जोरजोरात पायडल मारत होतो. वहिनीने विचार पण केला नसेल एवढी मी त्यांना मजा दिली. आम्ही दोघे सायकलच्या सायकलच्या सवारीमध्ये एवढे मस्त होतो की घामाने ओले चिंब झालो होतो आणि मी खूप जोरजोरात धक्के दिले आणि माझ्या गरम बिंदीच्या पिचकाऱ्या वहिनीच्या गुफ्यात सोडल्या आणि दोघेही शांत झालो. दोघांची पाच मिनिटे आराम केला आणि मग रेडी होऊन अभ्यास करायला बसलो. तेवढ्यात वहिनी बोलू लागली, काय रोशन, सगळं समजलं ना? अभ्यास कंप्लीट झाला ना? मी त्यांना बोललो लागलो, हो वहिनी, खूप मस्त अभ्यास शिकवला तुम्ही, मला खूप आवडला आणि खूप मजा आली. वहिनी बोलू लागली, मला पण खूप मजा आली. मी वहिनीला बोलू लागलो, वहिनी तुम्ही असंच माझा अभ्यास घेत जा. त्यावर वहिनी बोलू लागले, ठीक आहे. वहिनी माझा असाच अभ्यास घेऊ लागली आणि आम्ही दोघी जण मजेत अभ्यास करू लागलो. तुम्हाला स्टोरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांमध्ये शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया आपण आपली अपूर्ण स्टोरीमध्ये महेंद्र आणि संगीताच्या पुढच्या तिसऱ्या भागात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.